नाळ फाउंडेशनच्या पुढाकाराने पन्नासहून अधिक शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीचे मार्गदर्शन. नेताजी कुंभार यांचे सखोल आणि वास्तवदर्शी विचार मनावर ठसले. शेतीपेक्षा माती जपण्याची गरज, शेतकऱ्यांचा सेंद्रिय निर्धार.
गडहिंग्लज तालुक्यातील कौलगे इथं नाळ फाउंडेशनच्या वतीनं सेंद्रिय शेती ही काळाची गरज या विषयावर शेतकरी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत कौलगे आणि पंचक्रोशीतील पन्नासहून अधिक शेतकऱ्यांनी उपस्थित राहून सेंद्रिय शेतीविषयी नव्यानं विचार करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यशाळेमध्ये रासायनिक शेती, सेंद्रिय शेती, जैविक शेती आणि अग्निहोत्र शेती या चार पद्धतींबाबत सविस्तर चर्चा झाली. गारगोटी येथील सेंद्रिय शेती तज्ज्ञ श्री नेताजी कुंभार यांनी सतरा वर्षाच्या अनुभवातून शेतकऱ्यांशी संवाद साधला. ते म्हणाले, आज शेतीपेक्षा माती टिकवणं महत्वाचं आहे. रासायनिक खतांचा अतिरेक शेतीचा जीव मारतोय. पुढच्या पिढीसाठी थोडी तरी जमीन टिकवायची असेल तर सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. कुंभार यांनी हुगणी प्रादुर्भाव, फवारणीचं तंत्र, मशागतीचे प्रकार, पाण्याचा पीएच इत्यादी तांत्रिक बाबींवरही मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यांच्या चर्चेत अशा अनेक गोष्टी उलगडल्या गेल्या ज्या अनेक दशकांपासून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनाही माहिती नव्हत्या. शेवटी उपस्थित शेतकऱ्यांनी आरोग्यदायी अन्नासाठी सेंद्रिय शेतीची दिशा स्वीकारायचीच असा निर्धार करत कार्यशाळेचा समारोप केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सागर पोवार यांनी तर आभार प्रदर्शन पवन बागडी यांनी केलं. कार्यक्रमासाठी नाळ फाउंडेशनचे मल्लिकार्जुन बोरगावे, केदारी शिंदे, संदीप जाधव हे कार्यकर्ते विशेष उपस्थित होते. ही कार्यशाळा म्हणजे शेतीसाठी नव्हे तर शेतकऱ्यांच्या नवविचारांसाठी पेरलेलं बीज ठरली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.